नमस्कार मित्रांनो, सध्या स्टार प्रवाह वाहिनीची टी आर पी मध्ये नंबर एकला असलेली मालिका आहे ठरलं तर मग. मात्र आता ठरलं तर मगला स्टार प्रवाहाची आणखीन एक मालिका टक्कर देऊ शकते अशी शक्यता आता वर्तवली जात आहे. ही मालिका म्हणजेच घरोघरी मातीच्या चुली आहे. मित्रांनो, एकेकाळी नंबर पाच ते सहा वर असलेली घरोघरी मातीच्या चुली ही मालिका आता स्टार प्रवाहाच्या दुसऱ्या क्रमांकावरची मालिका झाली आहे. या मालिकेला प्रेक्षक प्रचंड प्रतिसाद देताना दिसत आहेत, ज्यामुळे या मालिकेचा टी आर पी देखील आता प्रचंड वाढला आहे. ठरलं तर मगचा टी आर पी पाच पॉईंट नऊचा आहे, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा टी आर पी चार पॉईंट आठचा आहे. आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकेला असाच जर प्रेक्षकांचा प्रतिसाद मिळाला तर ती ठरलं तर मगला मागे टाकत नंबर एकच्या स्थानी देखील येऊ शकते. कारण मागच्या आठवड्यामध्ये घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पाचव्या स्थानी होती. मात्र या आठवड्यामध्ये मालिकेत सुरू असलेला जबरदस्त कथानक पाहून प्रेक्षक या मालिकेला चांगला प्रतिसाद देत आहेत आणि या एका मालिकेने लक्ष्मीच्या पावलांनी तसंच थोडं तुझं आणि थोडं माझं या दोन मालिकांना मागे टाकत दुसऱ्या स्थानी आपली जागा निर्माण केली आहे. या मालिकांचा टी आर पी ही तुम्ही या लिस्टमध्ये पाहू शकता. तर तुम्हाला काय वाटतं, जानकी आता सायलीला टक्कर देऊ शकते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.